हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण राणी मासा आहे ना, हा राजा राणी फिश फ्राय करणार आहोत. तर बघा, मी हे फिश अशा प्रकारे कट मारून घेतलेत असे आणि साफ करून स्वच्छ असे करून घेतलेले. तर आता याला ना आपण मॅरिनेट करायचं. तर मॅरिनेट मिक्स माझ्याकडे आहे फिश फ्रायचा मसाला हा. तर हा काय करायचा आहे माहिती आहे, थोडंसं एक बाउल घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले आणि हा मसाला पूर्ण त्याच्यात टाकून द्यायचा. मी आधी पण यूज केलेला आहे. आता जो आहे तो सगळा याच्यामध्ये टाकून देते आणि याच्यातनं पाणी टाकून आपल्याला हा मसाला थोड्या वेळ भिजू द्यायचा आहे, थोडंसं पाणी टाकून असं. हे बघ, असं जसं आपण लिंबाचा रस आणि चिंचेचा कोळ लावतो ना, तसं त्याला मॅरिनेट करायचं आहे आपल्याला. या फिशला चोळून घ्यायचं आहे आपल्याला सगळं असं पूर्ण असं. खूप छान असा स्मेल येतोय त्याचा. फ्राय करायचा असेल ना तर त्याला अशा चिरा करून घ्यायच्या, म्हणजे असे छान असे फिश फ्राय होतात आपले. आणि तुमच्याकडे जर हा मसाला नसेल ना तर आपल्याला काय करायचं, अद्रक, लसूण, लिंबाचा रस, मीठ आणि रेड चिली पावडर फिशला चोळून ठेवायची आणि मग नंतर अर्धा तास मॅरिनेट होऊ द्यायचं आणि नंतर मग आपल्याला जे तांदळाचं पीठ रवा लावून मग नंतर फिश फ्राय करायचा. आता मी अर्धा तासासाठी मॅरिनेशनसाठी रेस्ट व्हायला ठेवते. आता हे फिश बघा किती छान असे मस्त सगळं लागलं गेलं आहे त्याला मसाला छानपैकी असा. आता हे ठेवून देते मी साईडला अर्धा तासासाठी. हे बघा, फिश मॅरिनेट करायला अर्धा तासापूर्वी ठेवले होते, झालं आता अर्धा तास. आता आपण हे फ्राय करायला घेणार आहोत. तर फ्राय करण्यासाठी बघा मालवणी मसाला घेतला मी 1 चमचा, इथे हा बारीक रवा घेतला असा 3-4 चमचे आणि 2 चमचे हे घेतले तांदळाचं पीठ घेतले आणि मीठ घेतले. याला आपण मीठ लावलेलंच आहे त्यामुळे मीठ आता थोडं घेतलं. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं असं. फक्त रवा लावून केलं तरी पण चालेल, तांदळाचं पीठ लावून फिश फ्राय केले तरी पण चालेल, पण हे राजा राणी ना खूप सुरेख होतात असे छानपैकी.
बघा असं सगळं मिक्स करून घ्यायचं. मालवणी मसाला घ्यायचा, मालवणी नसेल तर आपल्या घरामधला पिवळा काळा मसाला दोन्ही एक एक चमचा मिक्स करून घेतला तरी चालेल. मालवणी मसाला आणलेलाच होता. हे बघ छान करून घेतलं. आता याच्यामध्ये ना हे फिश आहेत ना असे डीप करायचे आणि असं पूर्ण असं त्याच्यामध्ये असं घोळून घ्यायचं. असं या ज्या चिरा मारलेल्या आहेत ना असं त्याच्यामध्ये पण सगळे मसाले असे गेले पाहिजे, असे पोटामध्ये पण थोडंसं टाकायचं आणि असं मॅरिनेट करून घ्यायचं. सगळे फिश खूप सुरेख होतात असे, एकदम क्रिस्पी असे कडक असे. आणि गॅस सिमवर करून असे छान फ्राय करायचे. छान असं लावून घ्यायचं पूर्ण असं. हे तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर किंवा भाताबरोबर पण खाऊ शकतो. आम्ही तर लहान होतो तेव्हा वरण भाताबरोबरच फिश फ्राय खायचं, असं खूप सुरेख लागायचं असं लहानपणी. झाले सगळे आता रव्यामध्ये घोळून झालेत सगळे फिश. आता आता लगेच आपण फ्राय करायला घेऊया. गॅसवरती लोखंडी तवा ठेवला, जास्त तेल नाही, आपण शालो फ्राय करणार आहोत. 2 चमचे तेल टाकणार आहे मी. फ्राय करून घ्यायचे एकदम छान असे क्रिस्पी होईपर्यंत मस्त असे. गॅस सिमवरच ठेवायचा म्हणजे एकदम छान क्रिस्पी होतात असे. याच्यावर झाकण वगैरे ठेवायचं नाही, असंच सिमवर ठेवायचं गॅस एकदम बारीक करून आणि होऊ द्यायचं. एक साईडनी 5 मिनटं झाल्यानंतर दुसऱ्या साईडनी 5 मिनटं होऊ द्यायचं आणि एकदम कडक होऊ द्यायचं असं छान असं. तवा असं करून तेल सगळीकडे असं हे करून घ्यायचं, छान होऊ द्यायचं. अजून झालेत बघा एक साईडने फ्राय असे. आता आपण एक साईडने असे पलटून घेऊया छानपैकी असे. हे बघ किती सुरेख असे झालेत बघा. आता दुसऱ्या साईडने पण छान असे फ्राय होऊ द्यायचे 5 मिनटं. सगळ्या साईडने असं तेल पसरवून पसरवून असे चांगले गॅस सिमवर ठेवूनच फ्राय करायचे सगळे असे.
झालेत बघा आता फिश फ्राय. आता साईडला करून घेऊया आपण, दोन्ही साईडने झाले करून. आणि अजून दोन राहिलेत आपले फ्राय करायचे. तर आता परत थोडंसं एक चमचा तेल टाकूया आणि ते पण करून घेऊया आता. गॅस सिमवरच ठेवायचा, गॅस फास्ट नाही करायचा. हे पण आता पलटून घेते, एक साईडने झाले तर दुसऱ्या साईडने होऊ द्यायचे. झालेत बघा आपले फिश फ्राय. आता काढून घेते. एकदम क्रिस्पी मस्त असे झालेत, असे छानपैकी सगळ्या साईडने एकदम छान झाले. सर्व करून दाखवते आता तुम्हाला. कांदा टोमॅटोनी गार्निशिंग करते बघा आता मी. किती सुरेख छान दिसतंय बघा, इतके छान कुरकुरीत मस्त झालेत ना असे. रेडी बघा Raja Rani fish fry ready बघा आपले Raja Rani Fish Fry एकदम क्रिस्पी असे, बघूनच तोंडाला पाणी सुटले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.